हे बघा, आता महाराष्ट्रात मतदान झालं होतं 2 डिसेंबरला वेगवेगळ्या नगरपरिषदांसाठी. जवळ 288 जवळपास नगराध्यक्ष होते आणि काही हजार नगरसेवक होते. तर विविध एक्झिट पोलचा अभ्यास केल्यानंतर काही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील सर्वाधिक, मी ते सांगणार आहे. 1 नंबरचा जो पक्ष ठरणार आहे तो आहे BJP Bhajpa. हो, भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त नगरसेवक निवडून येतील आणि सर्वात जास्त नगराध्यक्ष त्यांचीच बनण्याची दाट शक्यता आहे. 2 नंबरवर आहे शिंदेची शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, ती 2 नंबरवर राहणार आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत सुद्धा ती 2 नंबरवर असण्याची शक्यता आहे. 3 नंबरवर काँग्रेसने मुसंडी मारली आहे. 3 नंबरवर जास्तीत जास्त नगरसेवक काँग्रेसची निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर चौथा नंबर लागतो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या. 5 नंबरवर येतात शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, ती 5 नंबरवर आणि शेवटच्या नंबरवर येते ती शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. तर पहिले ह्या 6 पक्षांमध्ये मेन निवडणूक होती, त्यामुळे बाकीच्या पक्षांचे मी सांगितलं नाही आहे. BJP, Shinde Sena, 3 number Congress, 4 number Ajit Pawar Sena, 5 number Uddhav Thackeray Shivsena आणि 6 नंबर शरद पवार राष्ट्रवादी सेना. तर असे 6 पक्षांचे नंबर आहेत. नगराध्यक्षसुद्धा ह्याच क्रमाने राहणार, थोडेफार इकडं तिकडं झाले तर होतील, परंतु नगराध्यक्षसुद्धा हाच क्रम आहे. आता काही नगर परिषदांसाठी आत्ता जस्ट त्यांचे मतदान झालेलं आहे, काहींचे बाकी राहिलं होतं, तर त्यांचे निकाल नंतर येणार आहे. हे फक्त यांचे मतदान झालं 2 डिसेंबरला, त्यांच्या हा एक्झिट पोलचा अभ्यास काढलेला निष्कर्ष आहे. जास्तीत जास्त शेअर करा आणि सांगा तुमच्या एरियामध्ये कोणतं काय वाटतं तुम्हाला, कमेंट करून सांगा, करा शेअर. धन्यवाद.